नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की जर आपले व्हिडिओज तुम्हाला आवडले असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे. माझ्याकडे जेवढी जेवढी देवाची किंवा स्तोत्रांची किंवा महात्म्य कथा जेवढी पुस्तकं आहेत, इनफॅक्ट तुम्ही म्हणू शकता की देवांची जेवढी पुस्तकं आहेत तेवढी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यातली तुम्हाला जी चांगली वाटतील किंवा तुम्हाला जी पाहिजेल असतील ती तुम्ही या रेफरन्सनी बघून मागवू शकता. तर चला व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया.
तर तुम्ही इथं बघत असाल की ही सगळी पुस्तकं माझ्या कलेक्शनमधली आहेत. आजपर्यंत जसं जसं आपण करत जातो तसं तसं आपल्याकडे हे संग्रहामध्ये येत जातं. तुम्हालाही ते जाणवत असेलच की एका पुस्तकावरून आपल्याकडे कधी त्याची पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस आणि मग आपण ती एका बॉक्समध्ये ठेवायला लागतो हळूहळू. तेव्हा समजून जायचं की आपण अथांग बुडालेलो आहे भक्ती आणि सेवेमध्ये, आणि जी चांगली गोष्ट आहे इनफॅक्ट. सो हे सगळं ही सगळे जे books आहेत ते माझ्या कलेक्शनमधले आहेत. आपण असं म्हणतो की आप किंवा आपल्याला माहिती आहे की नुसतं देवाकडे हात जोडून किंवा नमस्कार करून किंवा फक्त देवाला सांगून की बाबा माझं रक्षण कर किंवा माझी ही मनोकामना पूर्ण कर, तर तुम्हाला माहिती आहे हे कलियुग आहे आणि ह्या कलियुगात एवढ्या सहजरित्या गोष्टी किंवा आपल्या मनोकामना पूर्ण होणं हे अशक्य आहे. आणि त्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी सेवा किंवा पूजा किंवा काही ना काहीतरी आपल्याला असं करावं लागतं की ज्या ज्याच्यानंतर आपल्या साऱ्या इच्छा पूर्ण होतात आणि आपण आपल्या ध्येयपर्यंत पोचू शकतो किंवा आपल्या आपली स्वप्न सगळी आपण पूर्ण करू शकतो. तर हे जे आपण मंत्र किंवा आपण जे पारायण करतो, भले संकल्पयुक्त असेना किंवा जी नित्यसेवा आहे किंवा आपण जे मंत्र म्हणतो किंवा अध्याय जे वाचतो, त्याची जी पॉझिटिव्हिटी आहे किंवा त्याची जे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत किंवा त्याची जी ऊर्जा आहे ती आपल्या अख्ख्या घरामध्ये पसरते आणि तसे तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स यायला लागतात. सो आपण आता बघूया की कुठली कुठली पुस्तकं आपल्याकडे पाहिजे. तर पहिला आपण सुरू करूया आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातून. नित्यसेवा कशी करावी ह्याच्यावर नक्कीच मी लवकरच व्हिडिओ करेन, पण मोस्ट ऑफ the स्वामी सेवेकरींना माहिती आहे की हे पुस्तक जे आहे ते आपल्यासाठी मेन आहे. आणि ह्याच्यामध्ये इतकं सोपं आहे ना की ह्याच्यामध्ये हे बघा, तुम्हाला इथून सगळं दिलेलं आहे की या पुस्तकामध्ये काय काय कुठे कुठे आहे आणि कसं कसं आपण काय काय केलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला काही बघण्याची सुद्धा गरज नाही. इथं ना वारांप्रमाणे नित्यसेवा दिलेली आहे. जसं की तुम्ही बघताय की सोमवारी आपण काय करायचं आहे नित्यसेवेमध्ये, मंगळवारी आपण काय करायचं आहे, तसंच बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे सगळं दिलेलं आहे. स्वामी स्तवन तुम्हाला माहीतच आहे, कुठ काहीही वाचन करण्यापूर्वी आपण स्वामी स्तवन म्हणतो. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये सगळी स्तोत्र, त्यानंतर सगळे कवच, त्यानंतर सगळे मंत्र, रुद्राध्याय, त्यानंतर शिवमहिम स्तोत्र, रामरक्षा, गणपती अथर्व शीर्ष किंवा बाकीचे सगळे आपण जे आरती म्हणतो त्याही आरत्या आहेत त्याच्यामध्ये. हे एक कंप्लीट पुस्तक आहे आणि तुम्हाला माहिती आहे की नित्यसेवेला सुरुवात करताना हे आपल्यासाठी मेन आहे. त्यानंतर म्हणजे हे स्वामी चरित्र saramrut, माझ्याकडे ही पोथी आहे. बऱ्याच लोकांच्याकडं ऑफ व्हाईट किंवा थोडीशी लाईट येल्लो कलरची पोथी आहे, पण ही जी पोथी आहे नित्यसेवेमध्ये आपले स्वामी स्तवन, त्याच्यानंतर ह्यातले तीन अध्याय जे आपण वाचतो आणि आपण अकरा माळी जप करतो. ज्यांना अकरा माळी होत नाही त्यांनी एक माळ जप करावा तरीही चालेल. तर ही मेन आपली नित्यसेवा आहे. तर ह्यातलेच मी तीन अध्याय वाचते आणि तुम्ही इथं बघत असाल की माझे आता सातवा म्हणजे सहा अध्याय झालेले आहेत आणि उद्या सात आठ नऊ असेल, तर हा बुकमार्क मी ठेवलेला आहे. तर तर ही पोथी आहे. त्यानंतर माझ्याकडे बराच संग्रह आहे. मी आता तुम्हाला एक एक सांगते. <coughs> इथं तुम्ही जर बघत असाल तर हे छोटी छोटी जी पुस्तकं आहेत ना, ते मी जेव्हा ट्रॅव्हलमध्ये जाते किंवा आपण जेव्हा ट्रॅव्हल करतो तेव्हा मोठी पुस्तकं आपण नाही घेऊन जाऊ शकत. त्यामुळं माझं एक असतं की ही छोटी छोटी पुस्तकं, saramrut आणि नित्यसेवा हे मी कायम माझ्या बॅगमध्ये ठेवते आणि ट्रॅव्हलिंगमध्ये माझं ते असतंच असतं. मला असं वाटतं की ती जर ती जर पोथी किंवा हे जे दोन पुस्तक हे जर माझ्याबरोबर असतील ना तर काहीच अडचण येण येणार नाही, हे माझ्या कुठेतरी मनामध्ये आहे आणि आजपर्यंत टचवूड तसं काहीच झालेलं नाही आहे. सो मी पोथी भले मी काही न कॅरी करेना, पण ह्या दोन पोथी तरी मी नक्की कॅरी करते. हे छोटे छोटे पुस्तक आहेत माझ्याकडे. हे अक्कल akkalkotमधलं आपलं मानसपूजा, तारक मंत्र आणि स्तोत्र ह्याच्यामध्ये सगळं आहे. जी आपण मानसपूजा करतो तर ती सगळी इथं दिलेली आहेत. त्यानंतर हे एक जे आहे ते Swami Samarth स्तोत्र महात्म्य जे आहे त्यामध्ये तुम्हाला अष्टोत्तर नामावली दिलेली आहे, आरती दिलेली आहे आणि तारक मंत्र दिलेला आहे. तर कधी कधी समजा तुम्हाला अगदी काही जमलं नाही तर तारक मंत्र तुम्ही अष्टोत्तर नामावली जरी स्वामींची वाचली आणि जरी आरती म्हटली तरी खूप आहे. बघा, जेव्हा आपण बाहेर जातो, गावाला जातो, ट्रॅव्हलिंगमध्ये असतो पाच पाच सहा सहा दिवस, तेव्हा आपल्याला एक एकदा नित्यसेवा करायला होत नाही. तेव्हा आपण ह्या छोट्या छोट्या ज्या सेवा त्यांनी दिलेल्या आहेत त्या आपण करू शकतो. आता तुम्ही इथं बघत असाल तर अष्टोत्तर नामावली आहे. त्यानंतर त्यां त्यांचे हे मंत्र किंवा हे बघा, ही जी आहे ती अष्टोत्तर नामावली आहे स्वामींची. अगदी सोपी आहे, मी खरंच तुम्हाला सांगते, अगदी दहा मिनटं लागतात वाचायला, अगदी सोपी आहे, तुम्हीही वाचू शकता. तर हे झाल्यानंतर स्वामींचं हे छोटं मानस पूजेचं पण माझ्याकडे पुस्तक आहे, हे पण मी कॅरी करते, हे असतं माझ्याकडे जनरली. मला काहीच जमलं नाही तर मी फक्त स्वामींचा तारक मंत्र, एक माळ जप आणि मानसपूजा एवढं फक्त मी पठन करते बाहेर गेल्यावर, पण एक आहे चुकवत नाही. त्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की आपलं विष्णू सहस्रनाम आपण म्हणतो. जनरली मलाही पाठ नाही आहे, मी यूट्यूबवर लावूनच साईड बाय साईड पुस्तक घेऊन म्हणते, सो that पाठ होऊन जाईल, त्यामुळं मी हे पुस्तक आणलेलं आहे. श्रीसुक्ताचं पुस्तक माझ्याकडे पूर्वीपासून आहे. श्रीसुक्त मला ऑलमोस्ट पाठ आहे आणि ते मी म्हणते. आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो तेव्हा आपल्याला श्रीसुक्त म्हणावं लागतं, त्यामुळं श्रीसुक्त आहे. आणि हे मी असंच केलेलं आहे, मी जनरली यूट्यूबवर लावते, त्याचं पुस्तक आणते आणि यूट्यूबवर जसं जसं म्हणतात तसं मी साईड बाय साईड म्हण म्हणत जाते, म्हणजे आपल्याला पाठ होतात. तर हे झाल्यानंतर माझ्याकडे स्वामींची सहस्रनामावली पण आहे. तुम्ही जर बघत असाल तर ही खूप मोठी आहे, सहस्रनामावली आहे. अष्टोत्तर ही वेगळी आहे आणि सहस्र म्हणजे एक हजार एक, हे बघा एक हजार एक ही नामावली आहे. ही मी जनरली जेव्हा त्यांचा प्रगट दिन असतो किंवा पुण्यतिथी असते तेव्हा मी सहसा तेव्हा मी वाचते. मी जनरली ही दररोज नाही वाचत, जास्तीत जास्त अष्टोत्तरच वाचली जाते. तर ही एक खूप जुनी पोथी आहे. ही माझे मिस्टर जवळजवळ आता गेले पंचवीस वर्ष त्यांच्याकडं आहे आणि तुम्ही बघत असाल ही खूप जुनी आहे, मिळत नाही आता. आम्ही ती बाइंडिंगही करून आणलेली होती एकदा आणि ती एकदम छान आता आम्ही ठेवलेली आहे. तेव्हापासून I guess गेले ते स्वामी सेवेमध्ये जवळजवळ पंचवीस वर्षांपेक्षा जास्त आहेत आणि ते हीच हीच पोथी वाचतात जनरली जेव्हा जेव्हा. आणि हे हे छोटे छोटे स्वामींचे जे लीला आहेत स्वामींच्या, की त्यांनी कसं काय काय केलं, कुठं कुठं गेले, काय काय त्यांनी लीला केल्या आणि त्यांचा भक्तांचा उद्धार कसा झाला, त्यांनी काय काय मदत केली, कशी कशा स्वामींनी लोकांना कुठल्या कुठल्या सेवा दिल्या, करायला सांगितलं, हे सगळं ह्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. सो ही पोथी ते वाचत होते आणि अजूनही वाचतात. तर ही एक आहे. त्यानंतर आमची जी कुलदेवी आहे ती माहूरची रेणुका आहे. सो कुलदेवीचं पुस्तक आपल्याकडे कायम पाहिजे. सो रेणुका स्तोत्र व महात्म्य हे माझ्याकडे आहे आणि कुलदेवीची सेवा ही आपण कायम करायला पाहिजे. त्याने आपला आपल्या कुळाला खूप शक्ती मिळते आणि आपला कुळ उद्धरतो. तर हे माझ्याकडे पुस्तक आहे. त्यानंतर जे आपल्या सगळ्यांच्याकडे आहे ते म्हणजे श्री गुरुचरित्र, तेरावा अध्याय, चौदावा अध्याय, अठरावा, हे संपूर्ण तीन अध्यायांचं पुस्तक आहे आणि तुम्ही बघत असाल की स्त्रियाही वाचू शकतात. तर हे पुस्तक आहे. त्यानंतर ही जी पोथी आपली जी आहे दिंडोरी प्रणीतची, जे मी आत्ता दत्तजयंतीला पारायण केलं, तर ही मेन गुरुचरित्राची पोथी आहे जी लेडीज पण वाचू शकतात किंवा ताई लोकं किंवा महिला लोकं पण वाचू शकतात. ही अत्यंत मोठी आहे, बावन्न का त्रेपन्न अध्यायांची आहे. सो ही एक पोथी आहे. त्यानंतर माझ्याकडे शनी महात्म्य पण आहे. मला ॲक्च्युली साडेसाती चालू आहे. सो तुम्हाला माहिती आहे ज्या ज्या लोकांना साडेसाती चालू आहे त्यांनी शनी महात्म्य वाचावं आणि हनुमानाची सेवा करावी, म्हणजे तुम्हाला होणारा जो त्रास आहे तो कमी होतो असं म्हणतात. त्यामुळे माझ्याकडे शनी महात्म्य आहे. मी जसं जमेल तसं ही वाचते, शनिवारी वाचतेच वाचते. आणि त्यानंतर माझ्याकडे Hanuman chalisa पण आहे. हनुमान चालिसावरती मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. अत्यंत प्रभावी, अत्यंत बलशाली, अत्यंत फळणारं हे असं पुस्तक आहे. आणि Hanuman chalisa माझी तोंडपाठ आहे. आणि Hanuman chalisa, हनुमान बाण हे भरपूर प्रभावशाली स्तोत्र आहेत. त्यानंतर तर प्रदोष व्रत आणि महात्म्य हे सुद्धा पुस्तक माझ्याकडे आहे. <clears throat> मी प्रदोषच्या बद्दल आणि त्या व्रतांबद्दल व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. <clears throat> आणि मी स्वतः प्रदोषाचं व्रत करते. आमच्या घरात भरपूर जणं करतायत आणि त्याचे खूप चांगले फायदे आहेत. नोकरी मिळण्यापासून ते मूल होण्यापर्यंत आणि कर्ज फिटण्यापासून ते सुखसमृद्धी नांदेल, सॉरी, तर हे सगळी ह्या सगळ्या गोष्टी हे व्रत पूर्ण करतं आणि त्यामुळे <clears throat> हे पुस्तक आहे माझ्याकडे. तुम्ही म्हणत असाल ताई तुम्हाला कुठून कुठून माहिती मिळते आणि तुम्ही व्हिडिओ करतात, तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा हे जे सगळी पुस्तकं आहेत ते आम्ही वाचतो, करतो, व्रत करतो, त्याची माहिती घेतो, म्हणून आम्हाला माहिती आहे आणि म्हणून तुमच्यापर्यंत पोचवण्याचा हाच उद्देश असतो की तुम्हाला त्याची ए टू झेड माहिती मिळावी आणि तुम्हालाही त्याचं फळ मिळावं केल्यानंतर आणि ते व्यवस्थित केलं जावं म्हणून आम्ही हे व्हिडिओज टाकतो. आणि जसं जसं म्हणतात ना की आपण पहिली टेन्थ होतो, मग ट्वेल्थ होतो, मग आपण ग्रॅज्युएट होतो, मग डबल ग्रॅज्युएट होतो, मग आपण एका विषयामध्ये पी एच डी करतो. तर कधी हे असंच फिलिंग येतं की पहिली आपण हळूहळू स्टार्ट करतो, त्यानंतर आपल्याकडे पाच पुस्तकं असतात, त्यानंतर हळूहळू सात होतात, दहा होतात, बारा होतात, पंधरा होतात. आपण म्हणतो ना की एक ग्रेड वर चढत जातो, तर तसंच होतं. आणि मला माहिती आहे तुम्ही तुमच्या सगळ्यांच्याकडं हीच परिस्थिती असणार आहे की तुमच्या सगळ्यांच्याकडं पण भरपूर पुस्तकं जमलेली असतील. तर I am happy आणि मी खूप खुश आहे की स्वामींची सेवा आणि बाकी ज्यांची ज्यांची कुलदेवी आहे, कुलदेव आहेत, त्यांची सेवा ही झालीच पाहिजे. त्यासी त्याशिवाय आपण काहीच नाही. आणि जसं मी म्हणते तसं स्वामी आणि स्वामीचरित्र saramrut हे आपली लाईफलाईन आहे, त्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. तर हे दुसरं पुस्तक आहे माझ्याकडं, म्हणजे नेक्स्ट पुस्तक आहे महालक्ष्मी महात्म्य व्रतकथा आणि पूजा. म्हणजे हे वैभवलक्ष्मी जे आपण करतो तर त्यात मला हे मिळालेलं होतं आणि हे माझ्याकडं नव्हतं आणि लकीली माझ्या मैत्रिणीने केलेलं होतं वैभवलक्ष्मीचं व्रत आणि तिने ते मला हळदी कुंकवाच्या वेळेला दिलं. सो हे एक आहे. आणि हे मेन I guess mostly हे सगळ्यांच्याकडं असेल, माहीत नाही आता किती लोकांच्याकडं आहे, पण I guess जास्तीत जास्त लोकांच्याकडं असेल. संपूर्ण चातुर्मास हे जे पुस्तक आहे ना, हे तुम्ही एक आणून ठेवा, हे अत्यंत चांगलं पुस्तक आहे. तुम्ही हे बघा, तुम्हाला सगळे सगळे स्तोत्र, सगळं सगळं सगळ्यांची माहिती, सगळी जे आरत्या आहेत ते, त्यानंतर आपले जे मेन आहेत जसं रामरक्षा, गणपती अथर्व शीर्ष, तुम्ही इथं बघत असाल मारुती स्तोत्र, पंचमुखी हनुमान कवच, सूर्यस्तुती, शिवस्तुती, शिवकवच, संकटनाशन स्तोत्र, कायल कालभैरवाष्टक, प्रज्ञावर्धन स्तोत्र, श्रीसूक्त, पुरुषसूक्त, कुंजिका स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी कवच, दुर्गा स्तोत्र, मग हे लहान लहानचे नवग नवग्रह स्तोत्र वगैरे आहेत. हे म्हणजे खूप खूप मस्त पुस्तक आहे. ट्रस्ट मी, तुम्ही एक तरी हे आणून ठेवा सगळे तुमचे हे. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्हाला इव्हन सण उत्सव तर का करतात, कशासाठी करतात, आता मार्गशीर्ष ते फाल्गुन किंवा कार्तिक किंवा अश्विन महिन्यामध्ये काय असतं हे सगळी माहिती ह्याच्यामध्ये दिलेली आहेत. प्लस तुम्हाला कहाणी कुठंही जाऊन शोधायची गरज नाही. गणपतीची, त्यानंतर सोमवारची, त्यानंतर नागपंचमीची, मंगळागौरीची, वटसावित्रीची, सगळ्या सगळ्या कहाण्या इथं तुम्हाला दिलेल्या आहेत. त्यानंतर पूजा आपण कशा करायचा, व्रतं कशी करायची, हे सगळं इथं दिलेलं आहेत. आरत्या आहेत. त्यामुळं हे जे पुस्तक आहे ना हे अत्यंत चांगलं आहे पुस्तक. आणि I guess हे माझ्याकडून खूप वर्ष झाली, I guess आठ दहा वर्ष झाली आता हे माझ्याकडं आहे. आणि हे खूप म्हणजे खूप इन्फॉर्मेशन देणारं सो पुस्तक आहे. तर तुम्ही हे नक्की मागवून ठेवा. संपूर्ण चातुर्मास आणि हे जे संपादक आहे काशीनाथ अनंत जोशी, हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. तर अशा रीतीने ह्या सगळे जे माझ्याकडे जे <clears throat> collection आहे तर ते मी तुम्हाला आत्ता दाखवलेलं आहे. तर तुम्ही आता बघितलंच असेल की एवढी सगळी पुस्तकं माझ्याकडे आहेत आणि हळूहळू I am sure की अजून हळूहळू बरीच येतील. तर I know तुमच्याकडं पण भरपूर पुस्तकं असतील, तर ती व्यवस्थित जपून ठेवा छान एका फोल्डरमध्ये किंवा एका छान डब्यामध्ये प्लॅस्टिकच्या, तुम्हाला जसं शक्य असेल तसं छान ती व्यवस्थित प्रिझर्व करा, व्यवस्थित ती जपून ठेवा. जर ती कुठं फाटली असेल तर ती परत रिबाइंडिंग करून आणा. आणि मी अशीच प्रार्थना करते की तुमच्याकडं पण अशीच छान छान सगळी देवदेवतांची, स्तोत्रांची, महात्म्य कथांची सगळी पुस्तकं तुमच्याकडे येवो आणि तुम्हीही भरपूर स्वामी सेवा आणि तुमच्या कुलदेवतेची आणि कुलदेवते देवतेची आणि देवीची ही सेवा तुम्ही खूप करो. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला जर पुस्तकं पाहिजेल असतील स्वामींची तर साळवेताईंचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. म मला अजून दोन आणि दोन ते तीन पुस्तकं मला अजून घ्यायची आहेत, जी आहे कुंकुमार्चन कसं करावं जे दिंडोरी प्रणीतचं आहे, दुर्गा सप्तशतीचं मला घ्यायचं आहे आणि अजून एक आहे मला आता आठवत नाही आहे, पण मला अशी हे एक दोन किंवा तीन ना माझी म्हणजे माझ्या कलेक्शनमध्ये नाही आहेत ती पुस्तकं, ती मला अजून घेऊन ठेवायची आहेत. सो तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारा. हे माझं कलेक्शन आहे, ह्यात मी एकही पुस्तक तुमच्यापासून लपवलेलं नाही आहे, उलट जी आहेत ती मी सगळी दाखवलेली आहेत तुम्हाला. आणि जसं जसं मी नवीन पुस्तकं घेत जाईन तसं तसं मी तुम्हाला सांगत पण जाईन. तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.